त्यांना जेव्हा पळत वयल्या हे इतले दुःख पसंद असा ताण मला धडला हा आणि सीएमात सांग दोन उतर उल म्हणून रवी विषयी किती उलयतलो अशें म्हणून हांव कालच्यान विचार करता रवी हांव रवी म्हणता की ते पब्लिकली रवी ताका रवी बाब तो पर्सनली आनी तो पात्रांव म्हणटालो पात्रांव म्हणजे एक पोर्तुगीज शब्द पण शब्दाचे अर्थ ये ना पात्रांच्या घेता म्हणजे एलिव्हेटेड पात्रांची भाषे पळ तू ते भाषेन तो कॅप्चर करताल तुका खांदार हात घालून कॅप्चर करतालो आणि जर जाय म्हणली पात्रांच्या हाड हा ताक पात्रां तो च्या हा ता आणि मात्रांटालो पण पात्रां भितर ते ॲक्स जो आसा तो बदलतालो तर व रवी हा ताका एम जी असताना मागीर ताका एक ऑपॉर्चुनिटी मेळ्ळी चीफ मिनिस्टर बी पूण पण एमजी पार्टीचो घोडो नाशिल्लो बरो रवी बरो आशिल्लो पण तो घोडो अशक्त आशिल्लो पण तो एक इतिहास तो मागीर तो काँग्रेसचे गेलो ताका तितलो घोडो मेळोना मागीर बी जे पीक आयलो पण गोंयांत ताणें काम केले खानार हात दवरून काम केले पात्रांव पात्रांव म्हणून काम केले आणि हे तो हो म्हाका विचार पडलो ताजे एक दुकान ताणें ताणे सांगलां हांव दुकानाचे नाव काडना पण जेन्ना मनीस दुकान चलयता तेन्ना ताका गिरायक दिश्टी पडटा आणि हे जपनीज एक आसा कस्टमर इज किंग म्हणून केन्नाय केशन बी जर आयलें कस्टमर इज एम्परर असे म्हणून हा कस्टमर ड्रायव इकॉनॉमी ताजे एक इकॉनॉमिक थिअरी बी असा पण गांधीन बसून म्हणले कस्टमर इज द मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन इन युअर प्रमायसीस रवी जेव्हा किती येतालो विकता विकतात आणि तो तां खुशी ताजे रवी बार म्हणून म्हजे कडेन आज हॉटेलां टुरिजमा भितर आठ का बारा अस पण हा अजून बार ताणें रवी बार म्हणलें आनी थंय तो थंकां वळखतालो लौका असो जर भितर सरलो विचार करतालो हाजे कडेन कितले पयशे पैसे बरें दुसरो जर भितर सरलो सल्ला हाजे कडेन किती दू असले म्हणजे दुखाक कशें कसे पव पाळोवपाचें आनी तिसरं जर भितर सल्ला सेलिब्रेशना वेळार हाका बरी मजा करी अशे तरेन तो सगळी लोकां वळखताला की कोण दुखी कोण सुखी कोण पैशेवालो कोण गरीब आणि हे ताजे मेन ॲसेट कॉमन सेन्स फ्रेंडशिप आणि फ्रेंडशिपेक आम्ही अमीघ म्हणटाले आमिघ म्हणल्यार फ्रेंड आणि अमिजात म्हणल्यार फ्रेंडशिप अशें करून ही रवीची आनी त्या अपब्रिंगिंग तो आपल्याला वोट बँक कॉर्पोरिटीक्स लोकांक सोसायटीक आनी थंयच्यान तो वयर आयो वीत और पार्टी टू आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा कोकण साथलाईनच YouTube सा चॅनल